अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. देशी बनावटीच्या अग्निशस्त्र कमरेला लावून फिरत असलेल्या संशयिताला पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलंय. ही कारवाई वसंतनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने वसंतनगर वॉर्को सिटी परिसरात केली आहे. मोहम्मद मझहर उद्दीन उर्फ मोहम्मद नियाज उद्दीन वय एकवीस, राहणार अमननगर हैदराबाद असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. पोलिसांचं पथक रात्र गस्तीवर असताना एक संशयित वसंतनगर वार्को सिटी परिसरात कमरेला देशी कट्टा लावून फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पथकाने लगेच घटनास्थळी धाव घेत संशयिताची अंगझडती घेतली. कमरेला खोचून असलेला एक वीस हजार रुपये किमतीचा देशी कट्टा व पॅन्टच्या उजव्या खिशात दोन जिवंत काडतुसे मिळाले. सदर देशी कट्टा अजमत खान, सरदार खान, अमीरुल्ला खान दोघेही राहणार वसंतनगर पुसद यांच्याकडून दोन ते अडीच वर्षापूर्वी खरेदी केल्याचं त्याने कबुली दिले. मुद्देमाल जप्त करून भारतीय हत्यार कायद्याच्या कलमाप्रमाणे तिघांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.